अ वाघऱ्या, इकडे बघ. गडी आला बरं का, आताच जाऊन आणला डिगंजीतनं.
आणि सगळ्यात सर्वप्रथम आलेले आहेत.
हा.
पहिला नंबर यांचाच आहे.
पहिला नंबर नाना भावाचा.
आणि ते पण शिर्डी नगरवरून.
गडी डिगनशीत आलाय, जाम भुक्यालाय. स्वयंपाकाची तयारी चालू आहे घरात.
भूक लागलेली आहे, भूक लागली.
चपात्या केलेल्या आधी आहेस.
स्वयंपाक चपाती झालेली आहे त्या, फक्त कालवण बाकी.
चपात्या.
हा
हा, भाजी करायला राहिली. मग गवारीची किंवा वांग्याची कर म्हणलं आपले, करायला लागली पूनम.
हा, मोकार भूक लागलेली आता.
आम्ही आहे तिकडं, आमचा उपवास आहे आज, आम्हाला तिकडं जाया जाया. गड्याला घेऊन आलो पहिले. वहिनी पण आले, त्या दोघं जण आली जोडी मस्तपैकी. गड्यात हाल झाल्यात लय.
हल्ले झाली एसटी तीनदा तीनदा बंद पडत होती ती.
ST ST भंगार ST आले आल्याच म्हणलं भंगार ST लागली आज.
<laughs> हा ना राव, लय हाल झाले.
लय ठिकाणी बंद पडले, लय म्हणजे लय.
सकाळी 7 वाजता एसटीत बसली आणि 5 वाजता एसटीतून उतरलो.
हा हा.
350 375 किलोमीटर आहे.
चहा चहा आणला बघा अण्णाने.
लय झाला अण्णा तिच्या.
आ हा ना, मी पण हाणतो आज, कधी पेत नाही बरं, आज हाणतो.
सगळे घ्यायचे.
चहा घ्यायला उन्हा तानाच आहे का, गार घेण्यापेक्षा चहा घेतलेला कधी चांगला राहतो.
भुका लागले म्हणून हाणतो आज. उपवास आहे हो आज, त्यामुळे मला भुका लागली त्या.
हम्म,
काय तिकडे पोळ्या बिन होण्यात लवकर. कधी निवद दावाय, निवद दावाय गेली ती हो.
नाही, पोळ्या सगळ्या तयार झालेल्या, आता खायलाच पाहिजे.
खायलाच पाहिजे. पोळ्या का अंड्याच्या पोळ्या आहे का?
नाही नाही, आपले पुरणपोळ्या आहेत.
तसलं चालत नाही हो.
पुरण पोळ्या आहे का?
हा, आता वर सरल्यामुळे चालत नाही.
हा हा.
आठवायला लागले तुम्हाला पोळ्या म्हणाल्या.
मग पुरण पोळ्या, अंड्याच्या पोळ्या, नळ्या, खांड कुंड.
<laughs>
हा
खाटखुट.
हा, खाटखुट.
बरबाट ठसका लागल.
हम्म.
का वहिनी, वहिनी आल्या फ्रेश होऊन, हात पाय धुतला वा. जावा चहा चहा प्या जावा. ह्यांचं काय घरचं घरास घरचंच आहे, त्यामुळे यांना काय हाताने द्यायला लागत नाही, त्यांची ती जाऊन घेतील.
आपलं आपलंच आहे, घरच आहे,
घरातला माणूस आहे.
खरं आहे की नाही आबा?
मग काय,
आपण आज तिकडच राहिलेलं खड्डं बिड्ड सगळं मोजून टकाटक केलं.
आबा म्हणजे एवढाच एक माणूस कामाचा आहे,
टकाटक केले आता. आता सगळे झाले फक्त व्यवस्थित आता सकाळी गाडा
<laughs>
एवढाच एक माणूस कामाचा आहे.
राव की झाला.
बैल मार काय हा, पण कामाचा आहे.
उद्या नेट ही लावलं म्हणजे काम झालं आपल्याला.
हम्म.
नेट लावलं म्हणजे मग आतशे येत नाही ना.
हम्म, नाही ते आपल्याला स्वयंपाकाला तिथंच जागा करावं लागणार.
शेड अजून शेड ही करायला, शेड लोटा लागली.
शेडमध्ये. हा,
स्वयंपाक तर शेडमध्येच करावा.
हम्म,
कारण का अचानक जर पाऊस आला तर आपल्याला पळापळी झाली.
तरीच निदान स्वयंपाक तरी पळा पळ नाही झाली.
पाऊस नाही येत, टेन्शन घेऊ नका.
नाही नाही, पाऊस नाही येत.
पाऊस आजचा आणि उद्या दिवस आहे आपल्या 9 तारखेला पुन्हा पाऊस नाही.
अजिबात पाऊस येणार येत नाही, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
आणि पाऊस आला तरी बी काय नाही, इथं गाडी घुसत नाही वगैरे काय नाही, जसं आहे तसं.
गाडी घुसत नाही, फसत नाही.
हा,
हा.
हा, फसत नाही.
तुमच्या नगरी भाषेत फसत नाही हा.
हा, तुमच्या घुसत नाही म्हणल्यावर घुसलीच नाही तर फसन कस काय?
बघा, 400 किलोमीटर दूरचा टप्पा ओलांडून आपल्या घरी नाना भाऊ आगमन जाहीर आहे.
ते गावठी किसना कुठे गेला?
उद्या येणार आहे.
उद्या येणार आहे. अजून एक यायचं आहे बघ गावठी किसन्या.
ती यांच्यापेक्षा लांब आहे बघा. जवळजवळ किती किलोमीटर हो अंदाजे?
तो 600 किलोमीटरच्या आसपास.
600 किलोमीटरच्या आसपास आहे.
उद्या येतो म्हणलाय आता.
भोक येता आवत आज लय दिवसात चहा वाढला बरं का, 6 महिन्यात तर असेल बाबा.
चहा नाही घेत ना? म्हणजे मी आलो मागच्या आम्हाला तवा चहा प्यायला, आजच पेले होतो मी.
हा, लय भुका लागली त्या जो ते उपवास नसलेला बरा त्याच्या आईला, त्याच्या दम निघत नाही हो. सारखं टोपल्याकडे ध्यान, सारखं टोपल्याकडे ध्यान जातं या.
मला गुरुवार राहतो.
अरे पाणी प्यायचं, ताक प्यायचं, दही प्यायचं,
अरे कशाचं ताक पितोय, दही पितोय, सुचतंय तुला, तुलाच ठेवाय पाहिलं होतं.
बरोबर ना भाऊ? ताण लागली की काय प्यायचं? ताक. आणि भूक लागली की दूध प्यायचं.
माझ्या हातात देतोय लागा मोठ का अशाचं मोठ काय लागा <laughs> दिदा ही ब हिने कपने
मग मोठं कोणी लहान दगड खायला राहतो. मी मोठा आहे, लहान दगड खायला राहतो. काय राहतो आबा? आबा दगड काय?
दमानी मोना आली बघा कपने ह्याला. मग कसा झाला प्रवास काय?
प्रवास चांगला झाला, ओढ होती ना तुमच्याकडे यायची.
तरी कंडक्टरला 400 हसाडल्या का?
त्याला त्याला काय देऊन काय करता शिवाय, आता गाडीच बंद पडत होती त्याचीवाली.
का ड्रायव्हरला? होय,
आता बंद पडणार तर कोण काय करणार आहे?
काय करणार त्याला?
ती नशिबाचं.
2-3 एसट्या बदलल्या असतील या.
हा 4 3
होय.
मग तिकीट घेतलं का डबल?
तिथून नेवाशावरून नगर 1, नगरवरून पंढरपूर 2, पंढरपूरवरून दिघंची 3.
हम्म हम्म दिघंची
नव, पण तिकीट सेपरेट घेतलं का?
मग काय
मग सेपरेट म्हणजे
गाडी बिघडली का?
नाही ना, गाडी नाही
नाही, दुसऱ्या गाडीत नाही बसलं ना,
असं आहे,
पण तीच बंद पडत होती.
ती बंद पडत होती परत चालू करीत होती.
असं आहे.
हा
पण वहिनी ना तिकीट कमी लागला असेल तुम्हाला, तुम्ही परवडत नाही,
हाफ तिकीट आहे ना मग. बुद्धी जेवढी बुद्धी तेवढं तिकीट राहत असतं.
तुम्ही परवडत
<laughs>
तुम्ही परवडत नाही.
कस काय पुरेपूर वसूल करून घेतो का? <laughs>
वहिनीच भारी आपलं, महिलांसाठी भारी आहे हाफ तिकीट.
Half ticket.
पाऊस पाणी काय?
पाऊस आम्हाला चांगला आहे.
होय, आमच्याकडे जरा कमी आहे.
म्हणजे तुम्हाला सुरुवात चांगली झाली.
दोन पाऊस चांगले झाले आम्हाला, परवा दिवशी आणि त्याच्या आदल्या दिवशी.
आमचा रात्री जरा बरा झाला त्याच्या आदल्या दिवशी एक दोन
इथं पंढरपूरच्या पलीकडून त्या टेंभुर्णीच्या आसपास लय पाऊस
होय,
तकडं तुफान झालं.
भयान, वावरून असं पाणी साचलेलं होतं.
ते पंढरपूर मोहोळ
करमाळा
करमाळा बिरमाळा लय पाऊस.
फुल पाणी, कमी वेळेत जादा पाऊस.
करमाळा जाम झाला असेल.
इथं काय नुसतं वारच येतंय.
आमच्याकडे जसं पडला तर साहेब आमचा दर खाली फोडू सारखं साहेब.
मग पाऊस पडल्यानंतर लगेच पिकं डराकणार.
गडी रातभर झोपत नाही बघा, पाऊस पडला, ए पडलं रे, ए पडलं बघ, दोन्ही बार पडलं, खंबारण्या खंबारण्या.
अरे घर घर पडायची भीती मला जास्त आहे.
घामारलीच घामारली आबळ आलंय.
ते आबाळ बाबा लांब आहे तोपर्यंत आलं रे खंबारण्या खंबारण्या आबाळ आले बरं का.
त्याला खंबारणे खंबारणे लय पडली, थोडं पडलं तर लय पडलं.
निवार वाहिलं.
हा मग बरोबर आहे ना, म्हशी चारायचं टेन्शन नाही राहत ना.
अरे इथं वर असलं का हात वर डरते सांगायची असते.
असं आहे का?
हा.
<laughs> देण्यात राहीन माझ्या आता. नाही, मला अनुभव आलेला आहे एक दोन बाऱ्या.
फुगवून द्यायचं नुसता.
हा.
नुसतं फुगवून द्यायचं.
आबा ते किती हो आईला, आपल्याला तर एवढे झाले हो असं सांगते आबा.
15 पोती माल झाला.
10 वेळा आली तर 5 वाढवून सांगा.
हा, थोरलं एक कर राहत यांचं शिवाय आहे की नाही आबा? काय करता?
काय करायचं?
जीवा भावाचे माणसं असले तर कुठं जावं लागत, किती यष्ट बंद पडले तरी का अण्णा?
मग काय, माणूस महत्वाचा आहे.
मग.
माणूस ह्या जन्मात जपला पुढचा माणूस तर पुढचा जन्म भेटल. ह्या जन्मात
पुढच्या जन्माचं कोणा पाहिलं, पण मग ह्या जन्मात माणसं जपायची.
अहो, पण ह्या जन्मात जर
एकदा देह संपला का माणूस संपला.
पुढच्या जन्मात भेट नाही होणार, पण जन्म मानव तरी मिळेल.
पण ह्या ह्या मानवात, ह्या जन्मात जर चांगली म्हणजे ही जर माणसाने ही केली, काय पाप नाही केलं तर पुढचा जन्म मिळू शकतो, आशावादी आहे थोडं.
ती आहे, ती आहे बरं का, पण असं आहे बरं का हवा.
कसं आहे, जसं संस्कार तशी पुढची पिढी घडत जाते.
आता तर कलियुग चालू आहे ना हो.
एक शिकवण.
माणसं मिळत नाही तेवढं निश्चित आहे. एकदा गेलेला माणूस आयुष्यात परत कधी सुद्धा तोंड बघाय सुद्धा भेटत नाही, नुसता फोटोत.
परत आयुष्यात परत दिसत सुद्धा नाही. नख दिसत नाही त्याचं नख. भेटत नाही. अहो, माणूस गेल्यानंतर त्याचे कपडे सुद्धा जाळून टाकतो आपण.
काहीच ठेवत नाही.
कपडे सुद्धा ठेवीत नाही आपण.
घरात ठेवतच नाही आपण आठवण म्हणून.
मग.
फोटोच ठेवला.
लय विचित्र अवस्था. त्यामुळे होता येईल इतकं ह्या जन्मात आपलं चांगलं राहण्याचं, चांगलं आपलं मन, पाप अजिबात करू नका मनात.
जीवन आहे तवर चांगलं मनसोक्त जगा.
नाही, मनात पाप आणि ये ये भाऊ, ये भाऊ, याला काय सुद्धा उपयोग नाही.
ये. हा, काहीच उपयोग नाही त्याचा.
मन मोकळं पाहिजे.
मन मोकळं.
माणसाचं मन मोकळं पाहिजे मन.
आणि तसं बी शेतकऱ्याचं ज्याच्या रानात ढेकळं त्याचं मन लय मोकळं.
त्याचं मन हा देखलं मोकळं.
पण शेतकरी सगळ्यात जीवन सुखी. किती जरी त्याला हाल अपेक्षा पण ती बोलून दाखवत नाही शेतकरी.
नाही बोलून दाखव.
बोलून दाखवत नाही.
आणि जे सर्व्हिसवाले आहेत, बाकीचे आहेत, त्यांना जर थोडं काय झालं तर लगेच ते टाव पडतात.
अहो, त्याला पगार राहतो 50,000 रुपये बरं का, तरी त्याच्या घरावर लिहिलेलं राहतं, येथे पिको फॉल करून मिळेल.
होय.
<laughs> 5-5 रुपये गोळा करते त्याची बायको, 5-5 रुपये.
काय कराय पर चेहरा चेहरा सुकलाय बरं का आज तुमचा.
<laughs> आणि दुधात कस काय?
भुकेल्यामुळं.
नाही, भूक लागली, पण आता भूक गेली तुम्ही आल्यावर, तुम्ही दिसल्यावर, भेटल्यावर.
नाही झालं, भाजी झाली, चला करूया
चला.
चला जेवण करूया मस्त पैकी 10 पाठवून.
जेवण मस्तपैकी. मस्त रगेल झार गवारीची भाजी नाही.
जगेलच्या.